माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत इयत्ता सहावी गणित, त्याच्यावरचा पहिला धडा का आहे भूमितीतील मूलभूत संबोध, त्याचा सरावसंच एक आणि त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे, शेजारील आकृतीवरून नावे लिहा. शेजारील आकृती दिलेली आहे, काय दिलेलं आहे, रेस एम टी दिलेले आहे, आर एन दिलेले आहे, ओ पी दिलेले आहे, किरण ओ एस किरण दिलेला आहे. तर आपल्याला त्याच्यावरनं पहिला प्रश्न विचारलेला काय, या आकृतीवरनं आपल्याला एक रेषीय बिंदू म्हणजेच एकाच रेषेत असलेले एकाच रेषेत असलेले बिंदू कोणकोणते आहेत. तर बघा एकाच रेषेत म्हणजेच आर ओ आणि एन दिसतोय का तुम्हाला, हा काय आहे, एकाच रेषेत बिंदू आहेत. कोण, आर ओ आणि एन. म्हणून पहिला आपण काय लिहू, बिंदू आर, बिंदू ओ आणि बिंदू एन हे काय आहेत, एकाच रेषेत आहेत. तसेच त्याच्यातला दुसरा कोण आहे, बिंदू बघा एम ओ आणि टी हे सुद्धा काय आहेत, एकाच रेषेत आहेत. म्हणून बिंदू एम, बिंदू ओ आणि बिंदू टी हे काय आहेत, एकाच एक रेषीय बिंदू आहेत. एकाच रेषेत तिन्ही बिंदू आहेत म्हणून ह्यांना काय बोलतात, एक रेषीय बिंदू बोलतात. दुसरा प्रश्न बघा काय विचारलेत, किरण. या आकृतीवरनं किरण कोणकोणते आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. तर बघा त्याच्यातलं किरण, मी किरण किरण म्हणजेच इथून सुरुवात होते आणि एकाच दिशेने बांध असतो, त्याला काय सांगतात, किरण सांगतात. म्हणून किरण ओ एन किरण, दुसरा तर कोणता सांगू शकतो, ओ टी, तिसरा तर किरण ओ एस, नंतर किरण ओ आर, त्याच्यानंतर किरण ओ आर झाला, त्याच्यानंतर ओ एम, कोण असेल, ओ एम किरण ओ एम झाल्यानंतर कोण असेल? O P. हे काय आहेत? सर्व कोण आहेत? किरण आहेत. अशा एकाच दिशेने बाण म्हणजेच जर मी असा काढला आणि एकाच दिशेने बांध आहे त्याला नाव दिलं ओ आणि एन, म्हणजेच काय हे काय आहेत? किरण आहेत. एका दिशेने बांध असेल त्याला काय सांगतात? किरण सांगतात. तिसरं काय दिलेलं आहे? रेषाखंड. कोण रेषाखंड विचारलेत आपल्याला. तर आपल्याला रेषाखंड म्हणजेच बघा असा काय असतो रेषाखंड, म्हणजेच हा आपण एम आणि टी घेऊ शकतो, म्हणजेच दोन्ही बाजूने थांबलेला असतो त्याला काय सांगतात? रेषाखंड. तर आपल्याला लिहायचे तो रेषाखंड आपण रेख लिहून सुद्धा लिहू शकतो. रेख एम टी, पहिलं तर मी काय लिहिणार आहे? रेख एम टी, रेख आर एन, रेख ओ पी, रेख ओ एन, हे सुद्धा काय होतात? रेषाखंड होतात. रेख ओ टी, रेख ओ एस, रेख ओ आर, रेख ओ एम, इथून ते इथपर्यंत, आणि रेख ओ पी हे काय आहेत सर्व, तो तर लिहिला आपण, ओ पी तर लिहिला, परत लिहिला, हे सर्व काय आहेत? रेषाखंड आहेत. आणि चौथं काय आहे? रेषा. रेषा म्हणजेच कोणाला म्हणतो आपण? दोन्ही बाजूनी जर बाण असतील. दुसरा प्रश्न काय आहे? शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. ही रेषा दिलेली आहे. कोण? एडी सांगू शकतो आपण, बी सी सांगू शकतो, ए सी सांगू शकतो, बी डी सांगू शकतो, रेषा एल सांगू शकतो. तर आपल्याला काय लिहायचं? याची वेगवेगळी नावे लिहायची आहेत. कोण आहे पहिली रेषा? तर आपण त्याला रेषा एल म्हणू. त्याच्यानंतर रेषा काय म्हणू? नाव दिलेलं आहे एल म्हणून. दुसरी रेषा तर म्हणू शकतो आपण रेषा ए बी. तिसरी म्हणू शकतो रेषा ए सी. तिसरी म्हणू शकतो रेषा ए डी. त्याच्यानंतर रेषा बघा कोण बी सी सुद्धा नाव सांगू शकतो किंवा रेषा बी डी सुद्धा म्हणू शकतो, रेषा सी डी सुद्धा म्हणू शकतो. अशा प्रकारे ही वेगवेगळी नावे आहेत, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे आहेत. हे जोड्या लावा, दिलेला ए गट आणि बी गट. आपल्याला अशा अशा जोड्या लावायच्या नाहीत. काय ए ए गट लिहायचे नाही, त्याच्यासमोर कोणतं बरोबर आहे. तर कोण आहे? दोन्ही बाजूने बाण आहे, त्याला आपण काय म्हणतो? असं लिहायचं. दोन्ही बाजूने बाण आहे त्याला आपण काय म्हणतो? रेषा म्हणतो. इथे काय लिहिणार त्याच्यासमोर? रेषा.
आणि दोन्ही बाजूनी थांबलेलं आहे, डोट डोट दिसतात तुम्हाला, त्याला काय सांगतात? रेषाखंड असं लिहायचं असतं. आणि हा काय तुम्हाला दिसतोय, हे काय आहे? ह्याला सांगतात प्रतल. ह्याला काय सांगतात? प्रतल सांगतात. म्हणजे वहीचं पान, पाटी वगैरे हे काय आहे सर्व फळा हे सर्व काय आहे प्रतल. ज्याच्यावर आपण लिहितो जे सपाट आहे त्याला काय सांगतो आपण? प्रतल सांगतो. आणि ह्याला काय सांगतो? एकाच दिशेने बाण आहे त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण माहीत काय म्हणतो? किरण म्हणतो. अशा प्रकारे जोड्या लावायच्या असतात, अशा अशा करून लावायच्या नसतात, अशा करून लावायच्या नसतात. त्या कशाला? आता बी गटमधला रेषा कोण आहे ते मी त्याच्यासमोर नाव लिहिलं. दुसऱ्यामध्ये रेषाखंड, रेषाखंड कोण आहे ते रेष रेषाखंड कोण, रेषाखंड लिहिला. सी ऑप्शन दुसऱ्याच्या बरोबर आहे, तिसऱ्याचं प्रतल बी बरोबर आहे, म्हणून त्याचं नाव लिहायचं असतं आणि असं बाण दाखवून लिहायचं नसतं. चौथा काय दिलेला आहे? सरावसंच एक मधला प्रश्न चौथा, खालील आकृतीचे निरीक्षण करा. निरीक्षण करा, त्यातील समांतर रेषा, एक संपाती रेषा व संपात बिंदू यांची नावे लिहा. त्याच्यातले पहिलं आपल्याला त्यातील समांतर रेषा लिहायला सांगितले, तर आपण पहिलं काय लिहू? समांतर रेषा. समांतर रेषा म्हणजेच काय असतात? एकमेकांना छेदत नाहीत, म्हणून समांतर रेषा कोण आहेत? रेषा बी, रेषा रेषा बी, रेषा एम आणि रेषा क्यू ह्या काय आहेत? समांतर. म्हणजेच अशी ही ह्या काय आहेत? सर्व समांतर आहेत. म्हणजेच मी अशा इकडे किती पण वाढवलं, इकडे पण वाढवलं, इकडे पण वाढवलं, इकडे पण, पण ह्या तीन रेषा एकमेकींना कधीही छेदणार नाहीत. म्हणजेच या प्रकारच्या ज्या रेषा असतात ह्या किती पण डाव्या बाजूला वाढवा किंवा उजव्या बाजूला वाढवा, जर या दोघांमधलं अंतर सारखंच असेल, पाच सेंटीमीटर असेल तर किती पण तुम्ही वाढवा तर याच्यामध्ये किती पाच सेंटीमीटरचंच अंतर असेल, म्हणजेच त्या एकमेकींना कधीच छेदत नाही. त्याला काय बोलतात? समांतर रेषा बोलतात. त्याच्यानंतर अजून कोण आहे? त्याच्यानंतर कोण आहे? रेषा बघा, ए दिसत असेल आणि तुम्हाला पी दिसत असेल, ह्या सुद्धा काय आहेत? रेषा ए आणि रेषा पी ह्या काय आहेत? समांतर आहेत. त्यातला आपण समांतर रेषा काढल्या. आता एक संपाती रेषा, एक संपाती एक संपाती रेषा. दुसरा काय विचारलं? एक संपाती रेषा. एक संपाती रेषा म्हणजे एकाच बिंदूत छेदलेले अशा रेषा कोण आहेत? पहिलं तर आपण काय लिहू शकतो? रेषा ए, रेषा बी आणि रेषा सी आणि रेषा ए सी सुद्धा, ए सी सुद्धा आपण लिहू शकतो. बघा, रेषा ए, बी, सी आणि ए सी दिसते, ही या बिंदूत छेदलेले आहेत म्हणून यांना काय सांगतात? एक संपाती रेषा. तसंच कोण लिहू शकतो आपण दुसरं तर रेषा पी, रेषा क्यू आणि रेषा ए डी ही सुद्धा एक संपाती रेषा आहे. आणि शेवटचं काय दिलंय? संपात बिंदू. संपात बिंदू कोण आहेत? म्हणजे ज्या रेषा कुठे छेदतात तो बिंदूचं नाव काय? तर कोणतं आहे? रेषा एकपेक्षा जास्त जिथे बिंदू छेदत असतील त्याला आपण संपात बिंदू म्हणणार आहेत. इथं तुम्ही एम पण म्हणाल, पण इथे एकच रेषा बिंदू छेदते म्हणून त्याला आपण संपात बिंदू सांगणार नाहीत. आपण एकपेक्षा जास्त ज्या रेषा एकाच बिंदूत छेदत असेल तर त्याला आपण संपात बिंदू म्हणणार आहेत. संपात बिंदू कोण आहेत? पहिलं तर आपण लिहू लिहू शकतो बिंदू ए आणि दुसरा बिंदू डी. एकापेक्षा जास्त म्हणजेच दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात, त्याला आपण काय बोलणार आहेत? संपात बिंदू. अशा प्रकारे आपला सरावसंच एक संपलेला आहे आणि भूमितीतील मूलभूत संबोध सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला जर समजलं असेल, आवडत असेल, शिकवलेलं आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.